हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त, सुपर. आज आपण खूप खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलोय. हो, मी जिंकणारच. येस, मी जिंकणार, मी हरणार नाही. ते असं मी जिंकणार म्हणणारेचं स्पेशल काय आहे, तो त्याची कामं कशी करतो आणि जे हरतात ते का हरतात, हे आज आपण थोडंसं बोलू. आता तुम्ही लहानपणीचे दिवस आठवा बघू. तुम्ही सायकल शिकलात, कसं शिकलात? एकदा दोनदा पडला असाल, पण नंतर शिकलात ना. आज तुम्ही उत्तमपैकी सायकल चालवता. पोहायला शिकला असाल, आठवा बघू. काय केलात? एक दिवस जाऊन आलं नाही, कन्सिस्टन्सी होती, जावं लागलं परत परत. नियम हेच आहेत कुठल्याही कामात पण यश मिळायला. हे तुम्ही लहानपणी जे काही शिकलात आणि यश मिळवलात तर आठवा. मोठं काम सुद्धा करताना यश मिळवायला प्रिन्सिपल्स तेच आहेत. पहिलं, शिस्त पाहिजे. कुठलंही काम आपण करतो शिस्तीनं करायला पाहिजे. शिस्त नसली की शक्य नाही. जे लोक हरतात, अचीव करू शकत नाहीत, त्यांच्याकडे शिस्त नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही ठरवता, हा उद्यापासून मी सहा वाजता उठणार आहे. गजर लावता, सगळं झालं, सहा वाजता गजर होतो. काय करता? गजर बंद करता आणि झोपून टाकता. असं केलं की चालेल का? नाही. त्यामुळे जिंकायची पहिली पॉइंट किंवा टिप आहे डिसिप्लिन, शिस्त. आपल्या आयुष्याला शिस्त लावून घ्यायची. दुसरं, काही उद्या करतो, परवा करतो, सोमवारी करतो, एक तारखेपासून करू, नवीन वर्षापासून करू, असं पुढे ढकलायचं नाही कुठलंही काम. उद्या करायचं काम आज करा, आज करायचं आहे तर आत्ता करा. त्यामुळे कामात कायम लगेच करायला जायचं. माझी आई तर मला सांगायची, कुठलाही एक मिनिटात होते काम तर नंतर करतो म्हणून ठेवायचं नाही. फॉर एक्झाम्पल, ब्लाऊजचा एखाद हुक निघाले, शर्टचं बटन निघाले, किती वेळ लागतो तर शिवायला? एक मिनिट लागते. मग तर नंतर करते म्हणून बाजूला ठेवायचं नाही, ताबडतोब करायचं. त्यामुळे कुठलाही काम पुढे ढकलायची सवय चांगली नाही आहे. आपण तर पुढे ढकललं की आपण मागे पडत जातो, हे लक्षात ठेवा. पुढचं कन्सिस्टन्सी. आज केलं, चार दिवस केले नाही, नंतर आठ दिवस केले नाही, असं चालते का? नाही. आपण घराची स्वच्छता करतो, केर फरशी रोज करतो का नाही? एक दिवस केलं नाही ते काय होईल? किंवा आपण दात घासतो उठल्यावर, रोज घासतो ना नियमानं, आणि रात्री झोपायच्या आधी हां ओके, कंटाळा आला, चार दिवस घासलेच नाही, एकदम पाचव्या दिवशी पाच वेळा घासले, होते का? नाही होत. आयुष्यातही असंच आहे बाळांनो, आपण कन्सिस्टंट असायला पाहिजे. पुढचं, जे जिंकतात, मला जिंकायचं आहे ते काय करायला पाहिजे? वेळेला रेस्पेक्ट द्यायला पाहिजे. वेळेला रेस्पेक्ट द्यायचं म्हणजे काय? Time management. अहो, प्रत्येकाला चोवीस तासच असतात आयुष्यात, मग बाकीच्यांचं काय एवढं काम होतं, आपलं होत नाही? विचार करूया ना जरा. त्यामुळे आपण जरा आपलं आपलं टाइम टेबल बनवायचं, हे सगळं करायचं, मग शिस्तीनं कामं होतात. आणि पेशन्स पाहिजे. कुठलाही एक मिनटात दोन मिनटात होते असं नाही. स्वयंपाक करायचा तरी तास दोन तास लागतात ना, म्हणजे पेशन्स लागते. लगेच काही शिकायला गेलात, आज गेला लगेच आलं मला असं होईल का? नाही, वेळ लागतो. एकदा नाही दहा वेळा शिका, पंधरा वेळा प्रॅक्टिस करा, शंभर वेळा केलं तरी येणार ना. त्यामुळे हे पेशन्स पाहिजे. आपल्याला माहीत आहे, इलेक्ट्रिक बल्ब शोधताना थॉमस अल्वा एडिसनला किती वेळेला अपयश आलं, पण त्यानं सोडलं का? आपल्यासारखी चंचल माणसं असली की कधीच सोडून गेली असती, म्हणून आपण काही शोध लावले नाही आहेत. हां, त्यामुळे हे पेशन्स पाहिजे, वेळ लागतो. त्यामुळे तेवढं जेस्टेशन पिरियड लागते प्रत्येक गोष्टीला. नाही ते काय होईल माहिती आहे का? ते माकडांसारखं आपली कथा होईल. एकदा का नाही एका झाडावर माकड होतं.
त्याला वाटलं हां आंबे आंबे खाल्ला त्यानं, तर वाटलं कोय आपण ही कोई लावूया म्हणजे आंबे येतील आणि मी खाईन. गेला खड्डा खणला, कोई लावला. तास दोन तास झाला काही वर दिसेना. काढली ती कोय बाहेर आणि एक खड्डा काढला आणि तिथे लावला ना, असं सात आठ ठिकाणी केला, पण काही त्याला झाड काही वर आलं नाही. मग म्हणाला काहीतरी ही कोई चांगली येत नाहीये म्हणून काढून फेकून दिला. अशी आपली अवस्था होईल. कुठलीही गोष्ट लगेच होईल का नाही, जेस्टेशन टाइम लागतो. तेवढं तुमचं काम, एका दुकान काढलात तुम्ही, आज काढलात उद्याला मला हजारांना व्यापार व्हायला पाहिजे आणि भरपूर प्रॉफिट व्हायला पाहिजे म्हटलं की होईल का? नाही. पेशन्स लागते, लोकांना कळावं लागते तुमच्या दुकानात काय आहे काय नाही, हळूहळू चालायला लागते. त्यामुळे पेशन्स पाहिजे. आणि जे लोक साध्य करत नाहीत त्यांच्याकडे हे पेशन्स नसते बघा. आणि तुम्ही सक्सेसफुल व्हायला पाहिजे ते तुमच्याकडे एक गोल असायला पाहिजे, अमुक मला साध्य करायचं आहे. आणि नुसतं गोल नव्हे तर क्रिस्टल क्लिअर पाहिजे, तर नसलं की नाही होत. सपोज तुम्हाला दिल्लीला जायचं आहे, तुम्ही तिकीट काउंटरवर जाता आणि विचारता मला एक तिकीट द्या हो, कुठे जायचं विचारतो ना तो, कुठेही द्या मला एक तिकीट द्या म्हटलं की देईल का? नाही. तुम्हाला सांगायला पाहिजे मला दिल्लीला जायचं आहे, कधी जायचं आहे सगळं. म्हणजे निश्चित असा गोल पाहिजे, मला अमुक करायचं आहे, अमुक हे खात्रीशीर पाहिजे. आणि जे लोक यश मिळत नाही त्यांच्याकडे असं काही गोल नसते. विचारा दहावीतल्या मुलांना, विचारा काही लोकांना, अरे काय बघू मार्कांवर बघ असं सांगतात, त्यांच्याकडे काही निश्चित नसते. त्यामुळे असं करायचं नाही, आपल्याला काहीतरी निश्चित असं आपला गोल पाहिजे. आणि ह्याचे शिवाय आपण आळस करून नाही चालत. कुठलाही उद्या करतो परवा करतो करून नाही चालत. आळसानं काही काही साध्य होत नाही. आपल्याला जिंकायचं आहे, आपल्याला करायचं आहे, आपल्याला मिळवायचं आहे, ते आपल्याला मेहनत करायला पाहिजे. आणि आज मेहनत केली की ह्याचं फळ नंतर मिळते. मी सांगितल्यासारखं तुम्हाला झाड आता लावलात लगेच तर काही तुम्हाला फळं फुलं देणार नाहीये, त्याला जेस्टेशन पिरियड लागते, तेवढा वेळ जावा लागतो. त्यामुळे कुठलाही तुम्ही काम करायला लागला तरी त्याला जेस्टेशन पिरियड लागतो आणि तेवढा काळ तुम्हाला द्यावा लागतोच. आणि हे सगळं करताना सुद्धा आपण काय करायला पाहिजे? आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. आपलं आरोग्य चांगलं असलं तरच सगळं आहे. आरोग्याची काळजी घ्यायची. लोक काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. लोकांचं कामच आहे हो बोलायचं, बोलू देत म्हणायचं, त्यांच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. आणि आपल्या मनाचं आपण ऐकायचं. मला जिंकायचंच आहे आणि मी जिंकणार आहे. मी कधीच हरणार नाहीये. माझा जन्म झालेला आहे जिंकण्यासाठी आणि यश आहे हे माझं जन्मसिद्ध हक्क आहे असं म्हणा ना. माझा जन्म झालेला आहे जिंकण्यासाठी, एवढं आपण नक्की ठरवलं आणि त्याच्यासाठी मेहनत करत गेलो की बघा, जे तुम्हाला हवं तर तुमच्या हातात पडणार आहे. Have a good day.